शिरदवाडची काजल पुजारी ठरली पहिली सैनिक कन्या, गावच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा, ग्रामस्थांनी केला भव्य सत्कार. शिरदवाड, तालुका निपाणी येथील कुमारी काजल अनिल पुजारी हिने घरची खडतर व गरिबी परिस्थितीवर मात करीत केवळ जिद्द व चिकाटीच्या जोरावर बी एस एफमध्ये भरती होऊन गावचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यामुळे ती सैन्यदलात जाणारी गावातील पहिली कन्या ठरली आहे. काजलने मिळवलेल्या या यशाने गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. गावात तिचे आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. आई वडील शेती व्यवसायावर अवलंबून कुटुंबाचा गाडा हाकून आपला संसार चालवीत. अनिल पुजारी व सुमन पुजारी यांना पहिली मुलगी झाली म्हणून अनेकांनी नाकं मुरडली, पण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात याप्रमाणे काजलने लहानपणापासून सैन्यदलात जाणार हे स्वप्न उराशी बाळगले होते. प्राथमिक माध्यमिक शिक्षण गावात तर बारावी शिक्षण बेडक्याळ येथे घेतल्यानंतर सैन्यदलाचा सराव करण्याचा प्रारंभ केला. भरतीत अपयश आले, पण खचून न न जाता जिद्द चिकाटीच्या जोरावर दोन हजार तेवीसमध्ये बेळगाव येथे घेतलेल्या लेखी परीक्षेत यश संपादन केले. मेडिकल बेंगलोर येथे तर शारीरिक शिक्षण चाचणी तामिळनाडू येथे झाल्यावर मेरिट यादीत नाव आले आणि सहा महिन्याच्या परीक्षणासाठी गुजरात येथील दंतेवाडा येथे निवड होताच पुजारी कुटुंबांचे आनंद अश्रू अनावर झाले. काजल गावात येणार म्हटल्यावर ठिकठिकाणी रांगोळी काढून व फुलांच्या उधळणीत भव्य स्वागत करण्यात आले. गावातील प्रमुख मार्गावरून गाडीतून मिरवणूक काढण्यात आली. घरी येताच आई सुमन, आजी बाळाबाई व महिलांनी औक्षण केले. यावेळी ग्रामस्थ व नागरिक, मित्रपरिवार यांनी सत्कार केला. यावेळी बोलताना कुमारी काजल पुजारी म्हणाली, मला सैनिक होण्याची प्रखर इच्छा होती. गेल्या चार वर्षापासून प्रयत्न करीत होते. दोन हजार तेवीसमध्ये बी एस एफ परीक्षेमध्ये यश संपादन केले, याचा मला सार्थ अभिमान आहे. आईवडील, आजी व प्र प्रशिक्षक प्रकाश हेगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आजच्या मुलींनी कोणतेही क्षेत्र अवघड नाही, केवळ जिद्द चिकाटी अंगी बाळगल्यास यशाला गवसणी घालता येते, असे ती म्हणाली.